नमस्कार मराठी मंडळी, shivsena Thackeray गटाच्या नेत्याचे निधन, ठाकरेंचा कट्टर शिवसैनिक हरपला. तर याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. मृत्यू हे अंतिम सत्य जरी असले तरी ज्या कुटुंबातील व्यक्ती जाते त्या कुटुंबावर असलेला तो मोठा आघात असतो, मग ती सामान्य, राजकीय किंवा वयोवृद्ध व्यक्ती असो. तर आता राजकारणातील अतिशय दुःखद बातमी समोर येत आहे. ठाकरेंचा कट्टर शिवसैनिक हरपल्याने सर्वत्र शोककळा पसरली आहे. shivsena पक्षात फूट पडल्यानंतर ठाकरे घराण्याची इमान कायम राखणारा कट्टर शिवसैनिक आणि पक्षाचे दक्षिण मुंबईतील माजी विभाग प्रमुख पांडुरंग सकपाळ यांचे निधन झाले आहे. गेल्या काही दिवसांपासून त्यांची प्रकृती ठीक नव्हती. दक्षिण मुंबईतील एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून पांडुरंग सकपाळ यांची ओळख होती. शिवसेनेच्या जुन्या फळीतील नेत्यांपैकी ते एक होते. आता पांडुरंग सकपाळ यांच्या निधनामुळे ठाकरे गटावर शोककळा पसरली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.